आता तुम्ही परतवाडा शहरातले सुप्रसिद्ध उद्योजक, बाबा काय घरं बांधतात टपारेच्या टपारे, असे प्रमोद भाऊ ढेरे याचे बंधू असणारे पंकज दादाचा या पाणी पावसात झालता जन्म. आता जन्म झाला माणसाला काहीतरी म्हणजे प्रत्येकाचं असं कर्तव्य असते की बा काहीतरी विशेष करा. तर त्यानं जे आपला चिखलदरा स्टॉप आहे इकडचं बाबा मस्त पुलगील बांधला, रस्ता चांगला मस्त बांधलाय. तर या ठिकाणी पाहणं आहे कदंबाचं झाड लावलं, ऐतिहासिक कदंबाचं झाड लावलाय. अरे कदंबाचे झाड जर म्हणसाल तर फक्त आपल्या अचलपूर तालुक्यात तीनच ठिकाणी आहेत. पहिलं ठिकाण जर म्हणसाल तुम्ही हरम रोडवर श्रीकृष्ण मंदिर आहे त्या ठिकाणी आहे. दुसरा चंद्रभागेचा काठ आहे, चंद्रभागेच्या काठी ते राजेश बोंडे याच्या धुऱ्यावर आहे. आणि तिसरं झाड जे आहे हे आपल्या राजनापूर्णाच्या अलीकडचे तीनच झाड आहेत, त्यातलं ऐतिहासिक झाड ते या ठिकाणी. तसंही तुम्ही इकडच्या बाजूवर पाहत असाल तर लय मोठे झाडं लावले ते ना. असं परतवाडा शहर स्वच्छ सण स्वच्छ सुंदर आणि हिरवगार करायचा मानस त्यानं आपल्या वाढदिवसा दिवशी नक्कीच राबवला आहे. तर माझ्यासोबत आपल्या परतवाडा शहरातले ज्येष्ठ राजकारणी थोर विचारवंत गजानन भाऊ आहेत. गजानन भाऊ, असा पाहिजे वाढदिवस, नाही तर त्या माय बिन शिशा काय तो डीजे काय, हा वाढदिवस तुम्हाला काय वाटतं खरोखर एक आदर्श आहे की नाही?
खरी गोष्ट आहे, डेरे आणि ब्रदर्स आमचे प्रमोद भाऊ असतील, पंकज असेल, विशाल असेल किंवा त्यांचे वडील असतील, यांनी सातत्यानं या शहरामध्ये आपलं सामाजिक दायित्व निभावलेलं आहे. खूप मेहनत करून हा परिवार वर आलेला आहे, परंतु सामाजिक जाणीव, जमिनीची जाणीव या परिवाराला आहे आणि म्हणून यांच्या परिवारामध्ये ज्यांचाही जन्मदिवस असेल तो सामाजिक दायित्व ते निभावतात. आज पहा पंकजचा वाढदिवस आहे. आपण बरोबर म्हटलं की लोक बॉटल फोडणे, हॉटेलमध्ये जाणे, डीजे वाजवणे, तमाशा करणे, याच्यापेक्षा समाजाला मला काहीतरी देणं लागतं. या समाजामध्ये मी राहतो, या समाजाचं माझ्यावर काहीतरी कर्ज आहे. त्या भूमिकेतून डेरे आणि परिवार हा सगळा एक कार्यक्रम करत असतो. आणि आज सुद्धा त्यांनी पंकजच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी पन्नासच्या वर एक मोठी मोठी झाडं या ठिकाणी लावण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. निश्चित हा संकल्प चांगला आहे. या आपल्या माध्यमातून मी पंकजला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रमोद भाऊ, दरवर्षी मी पाहतो पावसाळा लागला की निरा आम्हाला सतरा छप्पन लोकांचा फोन येते की बा वृक्षारोपण करून आलो, वृक्षारोपण. असे वृक्ष दिसतात दोन चार दिवस आणि आठ दिवसांना ते वृक्ष म्हणजे झाड असतात ना त्याच्या मुंड्या अशा खाली पडत असतात. ते नुसतं झाडच लावणार आहे का याच्या व्यतिरिक्त संगोपन बी करणार आहे? सांगा बरं जरा.
हे वृक्षारोपणचा कार्यक्रम आपण पहिल्यांदा नाही घेत आहे. हा मागच्या पाच सात आठ वर्षापासून आपण दरवर्षी माझ्या वाढदिवसाला, पंकजच्या वाढदिवसाला, विशालच्या वाढदिवसाला करत असतो. तुम्हाला वाढलेले झाडं बघायचे असेल तर संतोष नगरमध्ये या, आमच्या स्टेट बँकेजवळ आमचं ऑफिस आहे तिथं या. म्हणजे आम्ही नुसतं झाडं लावत नाही, तर हे पूर्ण झाडं तुम्हाला पुढच्या वर्षी वाढलेले दिसन.
म्हणजे उंचीने वाढलेले.
पहिले हा, संगोपन होईल पूर्ण.
हा हा हा.
हा, तुम्ही पहिले इथली शूटिंग घ्याल, मग जे आपण नवीन वृक्षारोपण करू नंतर तिथं जाऊ.
तर माझ्यासोबत परतवाडा शहरातले सोन्याचे भल्ले मोठे व्यापारी, सोन्यासारखं मन, सोन्यासारखं तन आणि सोन्यासारखं वाहतात ते कायम समाजसेवेसाठी धन, असे आमचे गावंडे भाऊ आहेत. गावंडे भाऊ, मस्त कार्यक्रम आणि असेच कार्यक्रम राबवावा काहीतरी, म्हणजे समाजासाठी आणि पर्यावरणासाठी चांगलं राहील.
त्यानिमित्तच आम्ही आज हा पंकज डेरेचा वाढदिवस डेरे मित्र परिवारातर्फे वृक्षारोपण करून एक स- समाजाला चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहोत. झाडे झाडा लावा, झाडे जगवा याच्यावर सरकारचा तर खूप प्रयत्न चालू आहे, पण झाडे लावतो आपण पण ते जगवत नाहीत. तर हे जगले पाहिजे याच्यावरही आम्ही पूर्ण लक्ष देऊ असं इथं सांगतो. आणि मी गावंडे ज्वेलर्स तर्फे, गावंडे परिवारातर्फे, लॉयन्स क्लब अचलपूर तर्फे पंकज डेरे यांना वाढदिवस खूप खूप शुभेच्छा देतो.
तर माझ्यासोबत वरिष्ठ आमचे काकाजी आहेत. काकाजी, वाढदिवस पाहिजे त्याच्या अवस्था मला बा भल्ला आवडला. तर आज जो पंकज दादाचा वाढदिवस आहे तर समाजानं यातून कोणता बोध, कोणता आदर्श घ्यायला पाहिजे, सांगा जरासं.
हे जे पंकज दादाचा वाढदिवस आहे तर हे आमचे मधुभाऊ आणि पंकज दादाची आई, विशालची आई, प्रमोदची आई यांच्या संस्कारातून हा वा- वारसा यांना भेटलेला आहे. वारसामधून झाडे लावणे, सामाजिक कार्यक्रम करणे, मधुभाऊ सुद्धा त्यांनी स- सामाजिक कार्य केलेले आहे आणि त्यांचा वारसा जपून आमचे विशाल, प्रमोद, पंकज हे सामाजिक काम सतत करत आहे. याच्या अगोदरही त्यांनी वाढदिवसामध्ये आमच्या बारलिंगे कॉम्प्लेक्सच्या समोर जे पिंपळाचं झाड आहे ते मला वाटतं कमीत कमी वीस फुटाचं झालेलं आहे.
हम्म. हा.
याच्या अगोदर झाडे लावलेले आहे, संगोपन केलेले आहे आणि सतत यांचं सामाजिक कार्य सुरू आहे आणि असंच सुरू सुरू राहील. आणि पंकज डेरेला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि ए एम डेरे अँड कंपनीला, आमची ही जी कंपनी आहे हे आई बाबाच्या नावाने आहे, तर आई बाबाचं नाव दिवसेंदिवस प्रगतीवर ही घेऊन पूर्ण चालली आहे. पूर्ण परिवाराला माझ्या शुभेच्छा, आशीर्वाद.
तुम्ही जर पाहत असाल तर आज पंकज दादाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हे सारे जे झाडं आहेत हे झाडं लावले आहेत. नुसतं झाडच लावलेले आहेत, त्या झाडाचं संगोपन करायचा वसाई त्यानं घेतलाय. तर विशेष म्हणजे समजा भविष्यात जर कोणाही वाढदिवस करायचा असेल तर असा काहीतरी वाढदिवस करावा म्हणजे इतिहास आपल्या पर्यावरणाची काळजी घेतली जाते. आणि असे जर वाढदिवस असतील तर मलाही बोलवा, म्हणजे सामाजिक कार्यात आणि पर्यावरणाचा जो समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण फार गरजेचं आहे. पण त्यांना जाताना मला एक पेढा दिला हातात. तर पंकज दादाले Gavran ninety टीमच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.